असं नका काढू.
आता.
गुड IMC. आपण IMCचं हायड्रोजल नेमकं आपल्या शेतामध्ये काय काम करतं हे पण पाहणार आहोत. मी 2 ग्लास घेतलेत, तुम्ही पाहू शकता. त्या ग्लासमध्ये मी जसं आपण जमिनीमध्ये पाणी देतोय किंवा जमिनीला पाणी देतोय अशा पद्धतीने आपण पाणी दिलेलं आहे. आणि हे हायड्रोजल काय काम करते याची पॅकिंग पण खूप सुंदर आहे, तुम्ही पाहू शकता. मी फक्त हायड्रोजल ह्याच्यामधला एक चमचा घेतला एक ग्लास पाण्यासाठी. तुमच्यासमोर मी हे पाणी एक चमचाभर हायड्रोजल ह्याच्यामध्ये टाकते आणि आपण 1-2 मिनिट ह्याचं वाट बघणार आहोत. आपण पाहू शकता हे कशा पद्धतीनं एक बर्फाच्या रूपात, जेलच्या रूपात हे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. जे आपण पाणी घेतलं होतं आणि ते आता सध्या जेलच्या रूपात आहे. हे पाणी जमिनीमध्ये जवळजवळ 1 किलो हायड्रोजलचं पॅकेट 500 लिटर पाणी जमिनीमध्ये साठवून ठेवायचं काम करतं बर्फाच्या रूपामध्ये. आणि ज्यावेळेस उष्णताचा जास्त तापमान पडतो जमिनीमध्ये त्यावेळेस मात्र हे पाणी ओलावा सोडायचं काम करतं. म्हणजे आपली जमीन कोरडी पडाली की ओलावा सोडायचं काम करतोय. आता हे बघा, इतकं सुंदर हे हायड्रोजल आहे आणि नक्कीच तुम्ही सगळेजण तुमच्या रानामध्ये वापरचाल अशी अपेक्षा करते. कारण का जमीन हे पाण्याशिवाय येत नाही. तुम्हालाही माहिती की शेती पाण्याशिवाय होतच नाही. मग आज पाऊस येऊ दे नाही येऊ दे, जर हे हायड्रोजल ज्यावेळेस तुम्ही आता पेरताना किंवा आता जर टाकलात तर जे काही पावसाचं प्रमाण आहे ते साठवून ठेवून आता जेलच्या रूपात आपलं जमिनीमध्ये पाणी साठवण्यासाठी मदत होते. Thank you. Good. एक छोटासा मी प्रयोग करून बघते. माझ्या घरामध्ये ऊन पडायला लागले आणि त्या उन्हामध्ये मी आपण तयार केलेलं जे हायड्रोजलचं हे आहे जेलच्या रूपात, ते उन्हाच्या तापमानामध्ये पाण्याचं रूपांतर परत होतंय का आपल्याला बघायचं आहे. आपण ते जेलच्या रूपात तयार केलेलं हायड्रोजल उन्हामध्ये ठेवलं आहे. आता परत आपण ह्या हायड्रोजलमध्ये पाणी टाकतोय. म्हणजे एकदा पाऊस केल्यावर एवढं पाणी जिरकून ठेवलं, दुसऱ्या वेळेस परत पाऊस झाल्यावर खरंच हे पाणी जिरकून ठेवतंय का? तुम्ही बघू शकतोय आपण त्याच हायड्रोजलमध्ये आणखीन पाणी घालतोय आणि परत तेच म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये 500 लिटर पाणी जमिनीमध्ये जेलच्या रूपात जपून ठेवतं. म्हणजे कितीही पाणी घातला तर त्या ऑब्झर्व करायची ताकद त्याच्यामध्ये आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता आता हे जेल पूर्ण तयार झालं आहे आणि तुम्ही बघू शकता की पाणी आणखीन 1-2च मिनिट. एवढी ताकद ह्या हायड्रोजनमध्ये आहे. Thank you.